नमस्कार मंडळी, श्री Swami Samarth. स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 24 जुलैला म्हणजेच गुरुवारी आलेले आहे आषाढ अमावस्या आणि या आषाढ अमावस्येला दीप अमावस्या, दर्शामावस्या या नावाने देखील ओळखले जाते. या आषाढ अमावस्येचा प्रारंभ हा 23 जुलैला रात्री 2:28 होणार आहे आणि समाप्ती ही 24 जुलैला रात्री 12:40 होणार आहे. उदय तिथीनुसार ही आषाढ अमावस्या 24 जुलैला म्हणजे गुरुवारी साजरी केली जाणार आहे. या दिवशी घरातील सर्व दिवे स्वच्छ करून त्यांना प्रज्वलित करून त्या दिव्यांची पूजा केली जाते. दिव्याला ज्ञानाचे आणि प्रकाशाचे प्रतीक मानले जाते. ही अमावस्या सर्वश्रेष्ठ आणि महत्त्वाची मानली जाते. या आषाढ अमावस्येच्या दिवशी आषाढ महिन्याची समाप्ती होऊन पवित्र अशा श्रावण महिन्याची सुरुवात होणार आहे. या आषाढ अमावस्येच्या दिवशी भगवान विष्णू, माता लक्ष्मी आणि आपल्या पितरांची सेवा केली जाते. तसेच या आषाढ अमावस्येच्या दिवशी गुरुपुष्य अमृत योग देखील आलेला आहे आणि या वर्षातील पहिलाच गुरुपुष्य अमृत योग आहे. तसेच या आषाढ अमावस्येच्या दिवशी मासिक शिवरात्री देखील आलेले आहे आणि या दिवशी 24 वर्षांनी 3 राजयोग आणि अनेक शुभ संयोग एकत्र येत आहेत. यापूर्वी 2000 मध्ये शिवरात्रीला असे योग तयार झाले होते. म्हणून या दिवशी काही उपाय आणि सेवा केल्याने संपत्तीचे सुख तर मिळणारच आहे, सोबतच उत्पन्नही पूर्वीपेक्षा दुप्पट होणार आहे. आणि या आषाढ अमावस्येच्या दिवशी स्नानाला अनन्यसाधारण महत्त्व दिले जाते आणि म्हणून या दिवशी अनेक जण पवित्र नद्यांवरती जाऊन स्नान करत असतात. परंतु सर्वांनाच या दिवशी पवित्र नदीवर जाऊन स्नान करणे शक्य होत नाही आणि म्हणून घरच्या घरीच आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू टाकायची आहे आणि ही वस्तू टाकल्याने जीवनातील सर्व शत्रू नष्ट होतील. 7 पिढ्यांचा पितृदोष हा नष्ट होऊन कुटुंबावर कधीच वाईट संकट येणार नाही. तुमच्या मनातील सर्व इच्छा, मनोकामना ह्या पूर्ण होतील. गुरुवारी अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठून हे स्नान केलं तरीही चालेल. ब्रह्ममुहूर्तावरती सर्व देवी देवता स्नान करत असतात, म्हणून या वेळेमध्ये सकारात्मक लहरी या खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात आणि म्हणून तुम्ही या आषाढ अमावस्येच्या दिवशी पहाटे 4:30 वाजल्यापासून ते 5:30 वाजेपर्यंत हे स्नान करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. या वेळेमध्ये नाही शक्य झालं तर तुम्ही अगदी जेव्हा स्नान करता तेव्हा तुम्हाला या वस्तू ज्या आहेत तर त्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्या आहेत. कारण पहा, काही दिवसाचं महत्त्व हे खूप जास्त असतं. पूर्ण प्रगतीवर या गोष्टी खूप परिणाम करत असतात आणि अमावस्या तिथी म्हटलं की स्नानाला विशेष असं महत्त्व दिलं जातं आणि म्हणून तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो आवर्जून करायचा आहे. घरातील अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांनी ही वस्तू जी आहे तर ती आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून तुम्हाला आंघोळ करायची आहे. बऱ्याच वेळा कष्ट आणि मेहनत करूनही आपल्याकडे पैसा येत नाही किंवा पैसा आला तर तो आपल्याकडे टिकत नाही. काही ना काही कारणाने आपल्याकडून पैसा हा पुन्हा निघून जात असतो. आपल्या कष्टाला यश मिळत नाही आणि म्हणून हा उपाय जर तुम्ही केला तर तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला नक्कीच यश मिळेल. तसेच तुमच्या जीवनामध्ये एखादा शत्रू असेल, शत्रू हा गुपित असेल किंवा शत्रूचं नाव तुम्हाला माहीत आहे, शत्रू तुमच्या समोरून वार करत आहे तुमच्याशी भांडण करत आहे किंवा एखादा शत्रू गुपित आहे तो तुम्हाला माहीत देखील नाही, परंतु तुमच्यावरती गुप्त वार करत आहे आणि या शत्रूमुळे तुमच्या आयुष्यात काही अडचणी येत असतील, शत्रूमुळे तुमची प्रगती थांबत असेल तर असा शत्रू त्रास, पितृदोष किंवा शत्रुदोष नष्ट होण्यासाठी देखील हा उपाय खूप प्रभावी मानला जातो. आता या अमावस्येच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर तुम्हाला एका वाटीमध्ये मीठ घ्यायचं आहे. जर ही वाटी काचेची असेल तर उत्तम, नसेल तर स्टीलची वाटी घेतली तरी देखील चालेल. त्या वाटीमध्ये तुम्हाला मुठभर मीठ घ्यायचं आहे आणि ही मिठाची वाटी आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीवरून तुम्हाला डोक्यापासून ते खाली पायापर्यंत 7 वेळा उतरवून घ्यायची आहे. आणि यानंतर ही मिठाची वाटी जी आहे तर ती आपल्याला आपल्या बाथरूममध्ये ठेवायची आहे आणि घरातील प्रत्येक व्यक्तीने त्या मिठाच्या वाटीतून चिमूटभर मीठ घेऊन आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. सोबतच तुम्हाला या आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडीशी तुरटी देखील टाकायची आहे. तुरटी आपण पाणी स्वच्छ करण्यासाठी वापरतो, परंतु अमावस्येच्या दिवशी जर आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये तुरटी टाकली तर आपले शरीर जे आहे तर ते सुद्धा स्वच्छ होत असतं, शुद्ध होत असतं, पवित्र होत असतं. आणि म्हणूनच तुरटी थोडीशी बारीक करून टाकली तरी चालेल किंवा एखादा छोटासा खडा देखील टाकला तरी देखील चालेल. आणि यानंतर पुढची वस्तू आहे ते म्हणजे काळे तीळ. जर तुम्हाला पितृदोष लागलेला असेल, पितृदोषाचा त्रास असेल तर चिमूटभर काळे तीळ तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहेत. यामुळे प्रखर पितृदोष जो आहे तो दूर होत असतो, कारण तीळ हे पितरांना अत्यंत प्रिय आहे आणि जेव्हा आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये तीळ टाकतो तेव्हा पितृदोष जो आहे तो दूर होत असतो. तसेच या दिवशी आपण पवित्र गंगेवरती जाऊन स्नान करू शकत नाही, परंतु घरच्या घरीच तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये एक चमचाभर गंगाजल टाकायचं आहे. गंगाजल नसेल तर मग तिथे पूजेचं साहित्य मिळतं, तिथे तुम्हाला गंगाजल सहज मिळून जाईल, तिथून तुम्ही ते गंगाजलची बाटली आणू शकता. तसेच या आषाढ अमावस्येच्या दिवशी गुरुपुष्य अमृत योग सुद्धा आलेला आहे, त्यामुळे थोडीशी हळद सुद्धा आंघोळीच्या पाण्यात टाका, कारण हा दिवस माता लक्ष्मीला समर्पित असतो आणि लक्ष्मीला हळद ही अत्यंत प्रिय आहे. तर या वस्तू टाकून तुम्हाला हे स्नान करायचं आहे. स्नान करत असताना तुम्हाला हर हर गंगे किंवा ओम पितृदेवताय नमः, ओम पितृभव्ये नमः किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः यापैकी तुम्ही कोणत्याही मंत्राचा जप करू शकता. स्नान करून झाल्यानंतर थोडेसे काळे तीळ एका तांब्यामध्ये तुम्हाला घ्यायचे आहेत, पाणी भरायचं आहे त्या तांब्यात आणि हे जे जल आहे ते तुम्हाला दक्षिणेकडे तोंड करून दक्षिण दिशेला अर्पण करायचं आहे, कारण ती पितरांची दिशा मानली जाते आणि या दिवशी आपले पूर्वज जे आहेत ते दक्षिणेकडून मृत्यूलोकात पृथ्वीवरती येत असतात आणि जेव्हा तुम्ही हे तिळाचं पाणी त्यांना अर्पण करता तेव्हा ते अतिप्रसन्न होत असतात आणि तुमच्या कुटुंबाला आणि तुम्हाला ते भरभरून आशीर्वाद देत असतात. आता पितृदोष आपल्याला हा 3 पिढ्यांचा लागत असतो, त्यामुळे प्रत्येकाने दक्षिण दिशेला काळे तीळ घालून जल अर्पण करायचं आहे आणि यानंतर स्वच्छ कपडे परिधान करा. या दिवशी पिवळे वस्त्र आवश्यक परिधान करावे.
आपल्याला सर्वप्रथम आपलं घर जे आहे ते स्वच्छ करायचं आहे, कारण बघा या आषाढ अमावस्येनंतर पवित्र श्रावण महिन्याची सुरुवात होणार आहे आणि श्रावण हा महिना अत्यंत पवित्र मानला जातो आणि त्यामुळे आपल्या घरामध्ये नेहमी सूक्ष्म स्वरूपात माता लक्ष्मी वास करत असतात. म्हणून अमावस्येच्या दिवशी आपल्या घरामध्ये जी काही जाळे जळमटे असतील तर तुम्हाला ती काढून टाकायची आहेत. यानंतर तुम्हाला तुमच्या घराची फरशी जी आहे ती स्वच्छ पुसून काढायची आहे. जरी गुरुवार असला तरी सुद्धा तुम्हाला अमावस्या आहे म्हणून आपल्या घराची फरशी ही आवर्जून पुसायची आहे. तुम्ही फरशी पुसणार आहे तेव्हा तुम्हाला त्या पाण्यामध्ये थोडीशी हळद, गोमूत्र, खडे मीठ आवर्जून टाकायचं आहे आणि यामुळे आपल्या घरामध्ये असणारी नकारात्मक ऊर्जा जी आहे ती नष्ट होते. आणि यानंतर आपल्याला सर्वप्रथम आपल्या देवघरातील देवांची पूजा करायची आहे. सर्व देव तुम्हाला घासून पुसून काढायचे आहेत. देवघर स्वच्छ करायचं आहे. धूप, दीप, अगरबत्ती लावून तुम्हाला वातावरण देखील प्रसन्न करायचं आहे. जेव्हा घरामध्ये असं प्रसन्न वातावरण असतं तिथे देवी देवता खूप लवकर प्रसन्न होत असतात. आणि यानंतर तुम्हाला उंबरठ्यावरती हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम एक तांब्याचा कलश घ्या, इतर कुठलाही तुम्ही कलश घेतला तरी देखील चालेल. त्यामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरायचं आहे, चमच्यावर हळद टाकायची आहे, थोडंसं गंगाजल असेल तर ते देखील टाका किंवा गोमूत्र असेल तर ते टाकायचं आहे. आणि यानंतर हे पाणी तुम्हाला तुमच्या हाताने आपल्या उंबऱ्यावर, उंबरठ्याच्या बाहेर मुख्य प्रवेशद्वारावरती शिंपडायचं आहे. आणि यानंतर एक स्वच्छ कपडा घेऊन ते संपूर्ण जागा परत पुसून घ्यायची आहे. आणि यानंतर एक वाटी घ्यायची आहे. वाटीमध्ये तुम्हाला हळद टाकायची आहे, थोडंसं गंगाजल, गोमूत्र असेल तर ते टाकायचं आहे आणि नसेल तर पाणी टाका. आणि यानंतर तुम्हाला हळदीचं लेपन हे आहे तर ते उंबरठ्यावरती करायचं आहे. हळदीचं लेपन केल्यानंतर तुम्हाला तिथे एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. आता हा दिवा तुम्हाला तुपाचाच लावायचा आहे, कारण तुपाचा दिवा जो असतो तो लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. लक्ष्मी प्राप्तीसाठी आपण हा उपाय करणार आहे. तर आपल्याला एक मातीची पंती घ्यायची आहे, त्यामुळे शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे आणि फुलवात असेल तर आवर्जून फुलवात लावा, नसेल तर लांबवात लावायचे आहे. आणि यानंतर हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करून तुमच्या प्रवेशद्वाराबाहेर तुमच्या उजव्या साईडला ठेवायचा आहे. जेव्हा तुम्ही बाहेरून घरामध्ये प्रवेश करता, जी तुमची उजवी साईड असणार आहे तर तिथे तुम्हाला हा दिवा जो आहे तो तुम्हाला तिथे लावायचा आहे. दिव्याला काहीतरी आसन नक्की द्या, तांदळाचं द्या, फुलाचं द्या किंवा एखादी प्लेट तुम्ही खाली ठेवली तरी देखील चालेल. तर असा हा दिवा तिथे लावायचा आहे. त्याला हळदी कुंकू अक्षदा फूल व्हायचं आहे आणि यानंतर तुम्हाला उपाय करायला सुरुवात करायची आहे. आता उंबरठ्यावरती हळदीचं लेपन केलेलं आहे. यानंतर काय करायचं, एक वाटी घ्यायची, त्याच्यामध्ये थोडीशी हळद घ्या, नंतर थोडंसं कुंकू घ्या आणि यानंतर ते हळद कुंकू तुम्हाला मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स केल्यानंतरचा गंध तयार करून घ्यायचा आहे आणि आपल्या उंबरठ्यावर तुम्हाला डाव्या आणि उजव्या साईडला 2 स्वस्तिक काढायचे आहेत. जेव्हा आपण या दिवशी उंबरठ्यावरती स्वस्तिक काढतो तेव्हा घरात सुख, समृद्धी, ऐश्वर हे प्राप्त होत असते. कारण स्वस्तिक जे आहे ते मांगल्याचं प्रतीक आहे आणि गणपतीचे देखील प्रतीक आहे. त्यामुळे आपल्या घरातील दारिद्र्य दूर होतं आणि घरामध्ये ज्या काही अडचणी आहेत तर त्या देखील दूर होतात. आता डाव्या आणि उजव्या साईडला हे स्वस्तिक काढल्यानंतर त्याच हळदी कुंकवाच्या गंधाने आपल्याला उंबऱ्याच्या मधोमध अष्टलक्ष्मीचं प्रतीक काढायचं आहे. ज्याप्रमाणे आपण कुंकवाचं बोट ओढत असतो, जेव्हा एखादी पूजा करत असतो तेव्हा कळशावरती आपण ज्याप्रमाणे कुंकवाची बोटं ओढत असतो तशीच आपल्याला हळदी कुंकवाची 8 बोटं जी आहेत तर ती ओढून घ्यायची आहेत. हे अष्टलक्ष्मीचं प्रतीक आपल्याला काढायचं आहे. अष्टलक्ष्मी ही समृद्धीची देवी आहे आणि लक्ष्मीच्या 8 रूपांचा एक समूह आहे. ही संपत्तीच्या 8 सूत्रांचे अध्यक्षस्थान करत असते आणि म्हणून भौतिक संपत्ती, शेती, राजेशाही, ज्ञान, स्थैर्य, संतती आणि विजय हे जे आहे तर ते आपल्याला प्राप्त करून देत असते. आता जेव्हा तुम्ही पहिलं बोट ओढणार आहे तेव्हा तुम्हाला आधी लक्ष्मी म्हणायचं आहे. दुसरं बोट ओढल्यानंतर धनलक्ष्मी, यानंतर धान्यलक्ष्मी, गजलक्ष्मी, संतानलक्ष्मी, वीरालक्ष्मी, विजयालक्ष्मी आणि विद्यालक्ष्मी असं तुम्हाला या अष्टलक्ष्मीचं नाव घेऊन एक एक बोट जे आहे तर ते ओढायचं आहे. आणि यानंतर आपल्याला त्या स्वस्तिकवरती हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, फुलं अर्पण करायचे आहेत. जिथे आपण अष्टलक्ष्मीचं प्रतीक काढलं आहे उंबऱ्याच्या मधोमध तर तिथे सुद्धा आपल्याला हळदी कुंकू, अक्षदा, फुले जे काय आहे ते अर्पण करायचे आहेत. त्याचबरोबर आपल्या उंबरठ्याच्या बाहेर तुम्हाला लक्ष्मीची पावले असतात तर त्याची रांगोळी काढायची आहे. ते शक्य नसेल तर मग तुम्ही एखादी स्वस्तिकची रांगोळी काढली तरी देखील चालेल. आणि यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, एक वाटी घ्यायची आहे, त्या वाटीमध्ये थोडीशी चणा डाळ ठेवायची आहे आणि एक गुळाचा खडा ठेवायचा आहे. आणि ही चणा डाळ आणि गूळ जो आहे तो जिथे आपण दिवा लावलेला आहे तर त्याच्या बाजूला तुम्हाला ही वाटी ठेवायची आहे. तर बघा, या दिवशी अमावस्यासोबत गुरुपुष्यामृत योग सुद्धा आहे आणि हा दिवस भगवान विष्णू माता लक्ष्मीला समर्पित आहे. जेव्हा आपण या दिवशी चणा डाळ आणि गुळ हा मुख्य प्रवेशद्वारावरती ठेवत असतो तेव्हा साक्षात देवी लक्ष्मी ही प्रसन्न होते. चणा डाळ जी आहे तर ती सोन्यासारखी मानली जाते. या चणा डाळीला भगवान विष्णूंचं रूप मानलं जातं आणि म्हणून गुरुपुष्यामृत योगावरती अनेक जण सोन्या चांदीपेक्षाही मौल्यवान वस्तू म्हणून चणा डाळीची खरेदी करत असतात आणि यामुळे आपल्या घरामध्ये सोन्यासारखे दिवस येतात असं म्हटलं जातं. म्हणून एक थोडीशी चणा डाळ आणि गुळाचा खडा तुम्हाला ठेवायचा आहे आणि यानंतर दुपारी 12 वाजल्यानंतर तो तुम्हाला उचलून घ्यायचा आहे. आणि तुमच्या घरी गाय असेल किंवा शेजारी गाय असेल तर त्या गायीला तुम्हाला खाऊ घालायचा आहे. कारण या दिवशी गोमातेची सेवा केली जाते, कारण गोमातेमध्ये साक्षात देवी लक्ष्मीचा वास असतो. त्याचबरोबर हळदी आणि कुंकवाने आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरती सुद्धा एक स्वस्तिक काढायचा आहे आणि त्या स्वस्तिकच्या खाली तुम्हाला हळदी कुंकवाने ओम विष्णवे नमः हा मंत्र लिहायचा आहे.
हा मंत्र जो असतो तर तो आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा आकर्षित करत असतो आणि घरातील नकारात्मक ऊर्जा जी आहे तर ती बाहेर काढत असतो. तर अशा पद्धतीने तुम्हाला उंबरठ्यावरती हा उपाय जो आहे तर तो या दीप अमावस्याला करायचा आहे. आता त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचा एक उपाय करायचा आहे आणि तो म्हणजे आपल्या घरामध्ये जी ईशान्य दिशा आहे तर त्या ईशान्य दिशेला तुम्हाला हळदी कुंकवाने एक स्वस्तिक जे आहे तर ते काढायचं आहे. जर आपल्याला या दिवशी ईशान्य कोपऱ्यामध्ये स्वस्तिक काढत असाल तर वास्तुदोषासंबंधित समस्येचे नकारात्मक परिणाम जे काय आहे ते दूर होतात. आपल्या कुटुंबावर कधीच वाईट संकट येत नाही. सोबतच पितृदोष हा देखील दूर होत असतो आणि म्हणून तिथे एक स्वस्तिक आवर्जून काढा. ईशान्य म्हणजे उत्तर पूर्व दिशा आणि त्या स्वस्तिकला हळदी कुंकू तुम्हाला लावायचं आहे. त्याचबरोबर एक स्वस्तिक हे आपल्या स्वयंपाकघरामध्ये सुद्धा आवर्जून काढायचं आहे. या दिवशी अन्नपूर्णा मातेची पूजा केली जाते म्हणून आपल्या स्वयंपाकघरामध्ये सुद्धा एक स्वस्तिक हे काढायचं आहे आणि त्याची सुद्धा आपल्याला पूजा करायची आहे. स्वयंपाकघरामध्ये सुद्धा तुम्हाला शक्य असेल तर ईशान्य कोपऱ्यामध्ये एक दिवा लावा, यामुळे आपल्या घरामध्ये धनधान्याची कमतरता ही भासणार नाही. तसेच या दिवशी दानाला खूप महत्त्व दिलं जातं. आपल्या पितरांच्या स्मरणार्थ या दिवशी दान केलं जातं आणि म्हणून तुम्हाला यथाशक्ती जे शक्य होईल ते दान तुम्ही या दिवशी आवर्जून करावे. त्याचबरोबर या दिवशी स्नान करून झाल्यानंतर जवळपास मारुतीचं मंदिर असेल तर मारुतीच्या मंदिरामध्ये थोडेसे काळे तीळ, काळे उडीद, नारळ आणि गोडे तेल आहे तर ते आवर्जून अर्पण करा, कारण या दिवशी मारुतीची सुद्धा पूजा केली जाते. तसेच या दिवशी मारुतीच्या मंदिरात बसून हनुमान चालीसा आवर्जून पठण करावे. तसेच या आषाढ अमावस्येच्या दिवशी मासिक शिवरात्र सुद्धा आलेले आहे. भगवान महादेवांना समर्पित हा दिवस आहे आणि यामुळे महादेवाच्या मंदिरात जाऊन शिवलिंगावरती जल अर्पण करा. हे जल अर्पण करताना त्यामध्ये काळे तीळ देखील तुम्हाला टाकायचे आहेत. बेलपत्र अर्पण करा, पांढरी फुलं अर्पण करा, हर हर महादेव या मंत्राचा जप करा. भगवान महादेव हे अतिशय भोळे देवता आहेत. भक्तिभावाने जर तुम्ही एखादी सेवा केली तर नक्कीच त्याचं शुभफळ आहे तर ते तुम्हाला प्राप्त होईल. तसेच हा उपाय खूप प्रभावी आहे असा मानला जातो. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला सायंकाळी एक दिवा घ्यायचा आहे. दिवा घेताना तुम्ही कोणत्याही धातूचा घेतला तरी चालेल. शक्य असेल तर तुम्ही कणकेचा दिवा घ्या. कणकेचा दिवा हा सर्वश्रेष्ठ मानला जातो. सोने चांदीपेक्षाही कणकेचा दिवा हा खूप श्रेष्ठ असतो, म्हणून शक्य असेल तर कणकेचा दिवा घ्या, नसेल तर तो जो दिवा तुमच्याकडे आहे तो तुम्ही घेऊ शकता. या दिव्यामध्ये आपल्याला फुलवात लावायची आहे. फुलवात ही सर्वांनाच माहीत आहे. एक लांब वात असते आणि गोल वात जी असते तर ती फुलवात असते. तर आपल्याला या दिव्यामध्ये एक फुलवात लावायची आहे आणि शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे. भरपूर तूप या दिव्यामध्ये घालायचं आहे जेणेकरून जास्त काळ हा दिवा तेवत राहील. आणि यानंतर काय करायचं आहे, एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये तुम्हाला थोडीशी चणाडाळ ठेवायची आहे.
एक मुठभर चणा डाळ तुम्हाला प्लेटमध्ये ठेवायची आहे आणि त्या प्लेटमध्ये तुम्हाला जो दिवा आहे तो ठेवायचा आहे. यानंतर हा दिवा आपल्या देवघरामध्ये ठेवून तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. दिव्याला हळदी कुंकू अक्षत अर्पण करायच्या आणि या दिव्यामध्ये तुम्हाला एक कवडी ठेवायची आहे. कवडी ही माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे आणि यानंतर हा दिवा तिथून तुम्हाला उचलायचा आहे आणि आपल्या घरामध्ये जी उत्तर दिशा आहे तर त्या उत्तर दिशेला तुम्हाला हा दिवा ठेवायचा आहे. आता उत्तर दिशेला का ठेवायचा आहे, कारण उत्तर दिशा ही माता लक्ष्मीची दिशा मानली जाते, कुबेरांची दिशा मानली जाते, बृहस्पतींची दिशा मानली जाते. कुबेर माता लक्ष्मी हे धनांचे देवता मानले जातात आणि गुरुपुष्य योगावरती जेव्हा आपण उत्तरेकडे हा दिवा लावतो तेव्हा माता लक्ष्मी भगवान कुबेर हे आपल्यावरती प्रसन्न होत असतात. आपल्या आयुष्यामध्ये त्या दिव्यासारखा लक्क प्रकाश येत असतो. आयुष्यात ज्या काही धनासंबंधित आर्थिक अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होत असतात. हा दिवा तुम्ही सायंकाळी लावल्यानंतर कमीत कमी रात्री 12 वाजेपर्यंत चालू राहील याची काळजी घ्यायची आहे. यानंतर दुसऱ्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, त्या दिव्यामध्ये जी कवडी होती तर ती कवडी काढून घ्यायची आहे आणि आपल्या घरामध्ये तुळस आहे तर त्या तुळशीच्या मातीत तुम्हाला ती दाबून टाकायची आहे. तसेच या गुरुपुष्यामृत योगावरती सायंकाळी तुळशीपाशी एक दिवा कणकेचा नाही नेहमीचा जो आहे तो आवर्जून लावायचा आहे. हा दिवा देखील तुपाचा लावा, यामुळे आपल्या घरातील दारिद्र्य हे नष्ट होत असतं, घरात सुख समृद्धी नांदू लागत असते, आपल्या घरातील सर्व अडीअडचणी दूर होत असतात आणि म्हणून तिथे सुद्धा एक दिवा नक्की लावा. तसेच या गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी आषाढ अमावस्या आहे, deep_amavasya आहे आणि म्हणून दक्षिण दिशेला सुद्धा तुम्हाला एक दिवा लावायचा आहे. हा दिवा तुम्हाला लांब वातीचा लावायचा आहे. या दिव्यामध्ये तुम्हाला तिळाचं किंवा मोहरीचं तेल घालायचं आहे. चण्याची डाळ न ठेवता तांदूळ ठेवायचा आहे आणि दक्षिण दिशेला तुम्हाला हा दिवा जो आहे तो लावायचा आहे. कारण या दिवशी बघा आपण जे आपले जे पितृ असतात ना ते पुन्हा पृथ्वीवरून मृत्यूलोकामध्ये जात असतात आणि त्यांच्या वाट्यातला जो अंधार आहे हा नाहीसा होण्यासाठी आपल्याला हा दिवा लावायचा आहे. जेव्हा त्यांच्या वाटेतील अंधार हा नाहीसा होतो तेव्हा आपल्या वाटेतील अंधार सुद्धा नष्ट होतो आणि प्रगतीचे मार्ग हे खुले होत असतात. आपल्या घरातील वास्तुदोष, पितृदोष, नकारात्मकता दूर करण्यासाठी आंब्याच्या पानांचा प्रभावी उपाय जो आहे तर तो केला जातो. आंब्यांच्या पानांचा उपाय करून व्यक्ती कर्जमुक्त देखील होतो आणि इतर संकटातून देखील त्याची सुटका जी आहे तर ती होत असते. आता या आषाढ अमावस्येच्या दिवशी तुम्हाला आंब्याची 7 पानं घ्यायची आहेत. पानं घेताना चांगली घ्या, कुठलीही खराब झालेली किंवा फाटलेली अशी घेऊ नका. ज्याला देठ असेल अशी तुम्हाला 7 पानं आणायची आहेत, स्वच्छ धुवून काढायची आहेत आणि यानंतर तुम्हाला हळदी घ्यायची आहे. हळदीमध्ये पाणी टाकायचं आहे, त्याचा गंध तयार करायचा आहे आणि हळदीचे तुम्हाला त्या आंब्याच्या प्रत्येक पानावरती जय श्रीराम असं लिहायचं आहे आणि यानंतर त्या पानांचा तुम्हाला एक तोरण बनवायचं आहे. एक धागा घ्या, धाग्यामुळे तुम्हाला जी पानं बांधायची आहेत आणि हे आंब्याच्या पानाचं तोरण जे आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती तुम्हाला लावायचं आहे. यामुळे नकारात्मक शक्ती, अलक्ष्मी, दरिद्रता हे आपल्या घरापासून दूर राहतात आणि घरात सुख समृद्धी ही नांदत असते. आता हे तोरण तुम्ही अमावस्येच्या दिवशी लावल्यानंतर ते तुम्हाला एकूण 3 दिवस आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरतीच ठेवायचं आहे. चौथ्या दिवशी ते तोरण काढून तुम्हाला निर्मल्यामध्ये टाकायचं आहे, कारण सुकलेलं तोरण जे आहे तर ते आपल्या घराच्या प्रवेशद्वारावरती ठेवायचं नसतं. तुम्हाला या गुरुपुष्य अमृत योगावरती एक उपाय करायचा आहे. एक आंब्याचं पान तुम्हाला घ्यायचं आहे. यानंतर थोडंसं एका ग्लासमध्ये गंगाजल घ्यायचं आहे. गंगाजल नसेल तर थोडंसं गोमूत्र घ्यायचं आहे आणि गोमूत्रही नसेल तर शुद्ध पिण्याचं पाणी घ्यायचं आहे. यानंतर हे आंब्याचं पान तुम्हाला त्या ग्लासमध्ये पाण्यामध्ये बुडवून ठेवायचं आहे. यानंतर हा ग्लास आपल्या देवघरामध्येच ठेवायचा आहे. देवघरासमोर बसवायचा आहे आणि 3 वेळा कालभैरवाष्टकम पठण करायचं आहे आणि 1 वेळा तारक मंत्राचं पठण करायचं आहे. आणि यानंतर हे जे पाणी आहे तर ते आंब्याच्या पानाने तुम्हाला तुमच्या घरामध्ये शिंपडायचं आहे. गंगाजल आहे किंवा गोमूत्र आहे तर ते तुम्हाला आंब्याच्या पाण्याने संपूर्ण तुमच्या घरामध्ये शिंपडायचं आहे. या उपायाने घरामध्ये काही रोग असेल, काही दोष असेल, जी काही अशांतता आहे तर यासारख्या सर्व समस्या ज्या आहेत तर त्या नष्ट होतील. आणि त्याचबरोबर प्रत्येक अमावस्याला आणि पौर्णिमेला एक उपाय देखील केला जातो आणि तो म्हणजे कर्पूर होम. जर तुम्ही तुमच्या घरामध्ये अजूनही कर्पूर होम केला नसेल तर तो तुम्ही करायला सुरुवात करा. कर्पूर होम हा देखील नारळावरतीच केला जातो. दर अमावस्येच्या दिवशी किंवा पौर्णिमेच्या दिवशी रात्री तुम्हाला हा कर्पूर होम आपल्या घरामध्ये करायचा असतो. हा कर्पूर होम करण्यासाठी एक नारळ घ्यायचा आहे. नारळावरती तुम्हाला एक कापराची वडी ठेवायची आहे. कापूर प्रज्वलित करायचा आहे आणि यानंतर तुम्हाला श्री Swami Samarth श्री Swami Samarth या मंत्राचा जप करायचा आहे. एक कापराची वडी संपत आल्यानंतर दुसरी कापराची वडी ठेवायची आहे. अशी तुम्हाला एक एक करून 7 कापराच्या वड्या देवघरासमोर आपल्या नारळावरती ठेवून जाळायच्या आहेत. जर असा कर्पूर होम आपल्या घरामध्ये केला तर घरातील भांडणे, वास्तुदोष, पितृदोष, नजरबाधा, नकारात्मकता, दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या घराची, मुलांची प्रगती होत असते. आता कर्पूर होम झाल्यानंतर हा नारळ तुम्ही तसाच पिशवीमध्ये बांधून पुढच्या पौर्णिमेला किंवा अमावस्येला कर्पूर होम करण्यासाठी हा नारळ तुम्ही वापरू शकता. नारळाला जर तडा गेला तर तो घराच्या बाहेर जाऊन तुम्हाला पुरून टाकायचा आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही हा उपाय नक्की करा, याचे तुम्हाला खूप चांगले लाभ होतील. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल अगदी मनापासून खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. श्री Swami Samarth. जय जय Swami Samarth. रामकृष्ण हरी.